तीर्थक्षेत्र माहूर गडावरील सर्वात मोठ्या यात्रेपैकी एक असलेली नारळी पौर्णिमेच्या यात्रेला आज सुरुवात झालेली आहे. आज प्रथम दिनीच 5 लाखाच्या वर या ठिकाणी भक्तगणाचे आगमन झाल्याचे प्रशासनाचे आकडे आहे. मात्र जो या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था आहे ती नसल्यामुळे किंवा खाजगी जागेत प्रशासनाला पार्किंग करावी लागत असल्याने या ठिकाणी प्रशासनाला तारेवरची कसरत करून वाहने जी आहे ती पार्किंगच्या ठिकाणी आणि त्यानंतर पुसद यवतमाळ रोडकडे पार 2 किलोमीटर पर्यंत ती पार्किंग रस्त्याच्या कडेला करावी लागली आहे. माहूर नगरपंचायतचे नगराध्यक्ष फिरोज दोसानी यांच्याकडून महसूल मंत्र्याकडे यापूर्वी 3-4 वेळेस निवेदनद्वारे पाठपुरावा करण्यात आला होता. माहूर मध्ये 9 यात्रा भरतात आणि या यात्रेमध्ये गडावर जाणाऱ्या वाहनांना बंदी असते, त्यामुळे खाजगी वाहनांच्या पार्किंगसाठी या ठिकाणी किमान 10 एकर जागेची आवश्यकता आहे आणि गायरांमध्ये महसूल विभाग ही जागा उपलब्ध करून देऊ शकतो. त्या आशयाचे पत्र माहूर नगरपंचायतच्या वतीने गेले होते आणि तत्कालीन महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी या संदर्भात हिरवी झेंडी सुद्धा दिली होती. माहूरच्या तहसील कार्यालयात या संदर्भाचे पत्र सुद्धा आले होते. मात्र माशी कुठं सिंकली कळेना, त्यामुळे अजूनही माहूरच्या नगरपंचायतला जो आहे ते पार्किंगची व्यवस्था नसल्यामुळे आज नारळी पौर्णिमाच्या या यात्रेला ज्या ठिकाणी या मोठ्या संख्येने जे भाविक आले त्यांच्या ज्या गाड्या आहेत, त्यांची जी वाहने आहेत ते ठेवण्यासाठी, ते पार्क करण्यासाठी मोठी तारांबळ उडाली. माहूर येथील जे नव्याने रुजू झालेले पोलीस निरीक्षक कराड सर आहेत, त्यांनी सुद्धा आपल्या टीमसह या ठिकाणी भाविकांच्या सुरक्षेला प्राधान्य दिलं आहे. 400 पोलिसांचा या ठिकाणी तगडा बंदोबस्त आहे. आता रात्रीचे 12 वाजले आहे आणि या ठिकाणी चौकन्नी नजर ठेवून पोलीस प्रशासन आजही भाविकांच्या सोयी सुविधेकडे लक्ष देत आहे. माझ्या पाठीमागे आपण बघू शकता, पोलीस या ठिकाणी वरी वाहनं जाऊ नये गडावर त्यासाठी या ठिकाणी ठाण मांडून बसलेले आहे. एकंदरीत माहूर गडावरील यात्रेचे नियोजन बघितल्यास माहूर ज्या ठिकाणची जी प्रशासन आहे त्यांनी काटेकोर या ठिकाणी ज्या काही अंमलबजावणी करायच्या होत्या, जे काही ठरलेलं जे नियोजन होतं त्या पद्धतीनंच सगळ्या काही गोष्टी फॉलो केल्या. मात्र या माहूरच्या इतिहासात आज प्रथमच जी पब्लिक, जे भाविक या ठिकाणी नारळी पौर्णिमाला दाखल झालेले आहे, जे आकडा 5 लाखाच्या वर जो आकडा या ठिकाणी गेलेला आहे, ना भूतो ना भविष्य असा हा भाविकांचा या ठिकाणी आगमनाचा आकडा आहे. त्यामुळे प्रशासनाला, विशेष म्हणजे जिल्हा प्रशासनाने नांदेड जिल्ह्यातल्या सगळ्यात मोठ्या यात्रेपैकी एक ही यात्रा रक्षाबंधनाची नोट करून या संदर्भात पुढे होणाऱ्या नवरात्रामधील आणि दत्त जयंतीच्या यात्रेला या यात्रेतून बोध घेऊन नियोजन करावे, एवढीच एक रास्त अपेक्षा माहूर नगरीतील शांतताप्रिय नागरिकांची आहे. सरफराज दोसानी, माहूर, नांदेड.